तर या गोधडीपासून नवीन गोधडी मी बनवणार आहे. एका मिनिटात तुम्हाला भरण्याची सोपी पद्धत दाखवणार. बघा, तर ही नवीन गोधडी तयार झालेली आहे आपल्याकडून. बघा किती मस्त आहे. दुसरी गोधडी आहे, तशाच प्रकारे ही मी अशी तयार केलेली आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार मंडळी, आपल्या Anandi Kadam यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. मी आज तुम्हाला दाखवणार आहे फाटक्या गोधडीपासून नवीन गोधडी कशा बनवायच्या. आणि हे पाहू शकता किती मला अशा 3 गोधडी आलेल्या आहेत. तर त्याला कवर लावून द्यायचं आणि एकदम एक नंबर एक नवीन होणार आहे. बघा पाहू शकता. आणि त्याच्यावरती आहे ना ह्या साड्या दिलेल्या आहेत वरती खालून वरती लावायला. हे एवढ्या साड्या आहेत त्या पाहू शकता. आणि 3 गोधडे ते त्यांना खालून वर लावल्या. मी तुम्हाला मला 4 गोधडे द्यायचे आहेत एका दिवसात, अर्जंट द्यायचे होते. आणि पाहू शकता मी किती अर्जंट शिवलेले बघा हे मधनं. आणि आतमध्ये ब्लँकेट घातल्याने पूर्ण गेलेलं आहे बघा पाहू शकता. आणि एक नंबर ही गोधडी होणार आहे, एक मस्त होणार आहे. आणि जेवढं गेलेलं आहेत ना त्याच्यामध्ये मी कापड बघा अशा प्रकारे मी गोधडी भरलेली आहे. खालून साडी टाकलेली आहे आणि त्याच्यावरती दुसरं गोधडी हातरलेली आहे आणि खालून वरून एवढी अशी पट्टी ठेवलेली आहे. बघा पाहू शकता अशा प्रकारे. तशीच आता मी दुसरी बघा पाहू शकता. आणि तशी दुसरी वरून साडी हातरली आणि तुम्हाला टाके घालताना दाखवते. शिलाईचे काय व्हिडिओ येणार नाहीत. मग आता अशा प्रकारे एक एक टाके घालायचे. पण हे टाके घालताना काय होत होतं माहिती आहे का, सुई अजिबात घुसत नव्हती, बिलकुल सुई घुसत नव्हती. मग मग साईडने आपली कशी तरी साईडने घातलेली आहे साडी, म्हणजे अशा तिरक्या तिरक्या टिप्पा मारलेल्या आहेत. आणि एक नंबर अशा गोधड्या होणार आहेत बघा पाहू शकता. खूप मस्त मस्त अशा गोधड्या होणार आहेत. त्या फिनिशिंग वगैरे एक नंबर येणार आहे. बघा आता अशा प्रकारे मी टाके घालत होते, पण सुईच घुसत नव्हते त्याच्यामध्ये. बघा आता असे थोडे थोडे टाके घातलेले तर हे सिंगलचीच बेडची गोधडी आहे, सिंगलपेक्षा थोडी साईज कमी. तर मी याचे ना 150 रुपये घेतलेले आहेत. आणि बघा एका दिवसात मी 4 गोधड्या शिवल्यात. मी तुम्हाला बिझनेसविषयी सांगते, तर तुम्हाला पण असा बिझनेस करायचा असेल तर नक्की करू शकता. आणि खूप म्हणजे असं दुसरीकडे कामाला न जाता असं छान प्रकारे. गावाकडे तर खूप ह्याला रेट आहेत गोधड्यांना. एक एक गोधडी म्हणलं तर मी इथं 400 रुपये घेते, तर तिथं गावाकडे 500 रुपये घेतात त्या गोधड्यांना. आणि एवढे जवळजवळ बॉक्स पण नसतात. आता मी साईडने ना तिरके कटिंग करत चाललेली आहे. बघा आता असे पूर्ण टाके घालून झालेले आहेत आपले. आता बघा अशा प्रकारे मी तिरके तिरके टाके घातलेत, मुडप घालतात तसे मी टाके घातलेले आहेत, कारण त्याच्या आतमध्ये सुईच घुसत नव्हते. काय माहिती काय झालेलं होतं त्या गोधडी. आता तुम्हाला नुसते साडीची गोधडी ना कशी भरायची ते दाखवते. 4-5 साड्याची एकदम हलकी फुलकी ही साडी गोधडी असणारी, खूप मस्त होणार आहे ही गोधडी.
त्यांनी 1.5 साडीचे खूप हलकी फुलकी 5-6 साड्यांचाच वापर करायला सांगितलेला होता आणि खूप छान आहे. तर मी एका दिवसात ते फक्त नुसतं भरलेलं तुम्हाला गोधडींचा व्हिडिओ येईल, तुम्ही पण अशा प्रकारे भरू शकता. आणि त्याच्यावरती मी थोडं थोडं पाणी मारलेलं आहे, शिंपडलेलं आहे. बघा तर अशा प्रकारे पहिलं मी बेडशीट हातरून घेतलेले. बेडशीट हातरून काय होतं, अजिबात चुने वगैरे येत नाहीत, फिनिशिंग वगैरे एक नंबर येते. फक्त खालून बेडशीट आहे, फक्त 4 का 5 साड्यांचा मी वापर केलेला आहे आणि ह्याचं मी गोधडी भरणार आहे. तुम्ही पण सुरुवातीला असं बेडशीट खाली हातरून घ्यायचं, फिनिशिंग एक नंबर येते त्याने. आता अशा प्रकारे पूर्ण प्लेन करून घ्यायचं. जर तुम्हाला हलके फुलके जर गोधडी हवे असेल ना तर पहिले बेडशीट हातरा आणि 4-5 साड्यांचा वापर करा. खूप हलके फुलके मशीनमध्ये वॉशिंग मशीनमध्ये धुण्यासारखं होतं. तुम्ही ज्या साईडने होतं ना ते बेडशीट ते एक्स्ट्रा होतं ना ते कटिंग करून घेतलेलं आहे. आता त्या साईडने हातरून घेते. आणि तुमच्याकडं पण अशा जुन्या गोधड्या वगैरे असतात ना, न टाकून देता अशा मस्त मस्त गोधड्या होतात ह्या. आणि फक्त साडीचं वरून खालून वरून कवर लावायचं आणि एक नंबर भरण्याची तुम्हाला गोधडी भरण्याची सोपी पद्धत दाखवते. खूप छान गोधड्या होतात. आता ही पहिली साडी हातरून घेतलेली आहे ह्याच्यामध्ये, मग पाहू शकता अशा प्रकारे पहिली साडी हातरून घ्यायची आणि पूर्ण प्लेन करून घ्यायची आणि त्याच्यावरती वीट मांडलेली आहे. कारण म्हणजे मी एकटीच भरत आहे ना, नाही तर दोघं जण असलं पटकन होते भरून शेना, म्हणून थोडेसे वीट मांडायचे कारण सरकू नये म्हणून शेना. अशा प्रकारे मी पहिले वीट मांडून घेतलेले त्याच्यावर, कारण प्लेन करता आली पाहिजेत. तशाच प्रकारे मी दुसरी साडी घेतलेली आहे. आणि जर माझे व्हिडिओ आवडत असेल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करायला अजिबात विसरू नका आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, कमेंट नक्की करा. जर तुम्हाला माझ्याकडे अशा गोधड्या शिवायचे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी नंबर देते, नक्की प्रयत्न करा त्याच्यावरती फोन करण्याचा, जवळपास आसपास राहत असेल तर. आता अशाच प्रकारे तिसरी पण साडी हातरून घेते आणि पहिले घडी घातलेली साडीचे, आणि मी काही कट वगैरे करत नाही, तसे साडी हातरून घेते. आणि खूप हे हलकी फुलकी गोधडी होणार आहे. त्या ताईंना खूप हलकी फुलकी हवी होती, म्हणजे एकटीला धुता आली पाहिजे आणि एकटीला उचलता बी आली पाहिजे अशी गोधडी हवी होती त्यांना. आणि मी काही जास्त साड्यांचा वगैरे वापर केले नाही, खूप हलकी फुलकी होणार आहे ती. मग अशा प्रकारे मी त्या साईडने एक वीट मांडलेले आहे, कारण मोठे मोठे कपडे भरायचं म्हणल्याने एकटीला खूप हे होतं, कारण दोघंजणच लागतात, त्यामुळे मी खाली विटाचा वापर करते आणि त्याच्यावरती विटा मांडून ठेवते अशा प्रकारे, त्यामुळे गोळा होत नाही. नाहीतर काय होतं, एकटीला म्हणलं तिकडून वाढायचं म्हणलं की इकडून तिकडून कमी होऊन जातं आणि परत तिकडून वाढायचं म्हणलं तिकडून कमी. आता अशाच प्रकारे दुसरी एक साडी हातरून घेतलेली आणि ती फोल्ड केलेले, 4 पदर केलेले, कारण त्या साईडला बेडशीट वगैरे होतं ना आणि मध्ये एकावर एक ते डबल थर येतात ना, परत डबल होते, म्हणून ह्या साईडने ना 4 फोल्ड केलेले साड्यांची, मधनं घडी घातलेले अशा प्रकारे पूर्ण प्लेन करून घेतले, कारण कुठे जाड कुठे पातळ व्हायला नको, नाही तर मध्ये जाड होते, इकडून अर्धे तिकडून अर्धे म्हणलं की मध्ये जाड होते.
मग आता त्या साईडला पण डबल फोल्ड केलेले आहे, म्हणजे दोन्हीचा अर्धा अर्धा भाग करून त्या साईडला पण डबल करून टाकलेले आहे अशा प्रकारे. आणि खूप सोपी पद्धत आहे. तुमच्याकडे पण अशा साड्या असतील ना, तुम्ही पण जुन्यांना टाकून देता, अशी मस्त गोधडी होती आणि गोधडी 10 वर्ष आरामशीर टिकते. आणि आता जे लास्ट होते ना वरून टाकायचे ते मी अशा प्रकारे वरून हातरून घेते. आणि मी एका दिवसामध्ये ना माझ्या 4 गोधड्या मला शिवून द्यायच्या होत्या ताईने, मी एका दिवसामध्ये 4 गोधड्या शिवल्या. आणि म्हटलं एवढे अर्जंट आहेत म्हणल्या, मला संध्याकाळी अजिबात हातरायला नाही म्हटल्या. आणि धुवून वगैरे छान असं दिले होते, साड्या वगैरे मस्त अशा धुवून दिलेल्या होत्या, गोधड्या पण धुवून दिलेल्या होत्या. आणि मी शिवले. आज 8 दिवस झाले माझ्याकडे ह्या गोधड्या पडून आहेत, पण ते अजून न्यायला आले नाही त्या. मग असं खोटं बोलतात बायका की ताई शिवून द्या शिवून द्या, शिवच तर बोलतात. एकदा शिवलं ना आपण त्यांना फोन केला किंवा मेसेज टाकला ना, ते परत रिप्लाय बी देत नाहीत, न्यायला बी येत नाहीत. अशा प्रकारे बायका करतात. आता मध्ये जेवढे मी माप आहे ना तेवढं काढून घेतलं आणि मध्ये फाडलेलं आहे आणि दीड पट्टीची त्यांना करायची होती. अशा प्रकारे मी कट केले, म्हणजे फाडलेली आहे, कट करत नाही कारण कट केले वाकडा तिकडं जातं म्हणून ना. आता हे लास्ट आहे आणि ह्या साईडने दगड विटा ठेवले ते त्याच्यावरती. आणि असे पूर्ण प्लेन करून घ्यायची, कारण जसे तेवढे प्लेन कराल तेवढे तसे तुम्ही गोधडी छान येते, मस्त येते. आणि मला आता जसं जे साड्या निघतात किंवा कपडे निघतात छोटे वगैरे असे ना खूप अशा मग गोधड्या तुम्ही शिवून घ्यायचं, 10 वर्ष टिकतात ना, कोणाला देताय ना कपडे असे कोण टाकून देतं, कोण कचरा टाकून देतं, खूप खूप म्हणजे खूप असं मस्त. आता बघा तुम्ही पाहू शकता मी सुरुवातीला गोधड्या, आता ते गोधडी कशी वापरणार तुम्ही सांगा, ते कचरा टाकण्यासारखीच होती. आता अशा प्रकारे पूर्ण टाके वगैरे घालून घातलेत बघा किती सोपे टाके जवळजवळ घातले. आता फोल्ड अशा प्रकारे मी फोल्ड करते घडी घालून ना. आणि ह्या साईडने अर्धी आणि त्या साईडने अर्धी असे फोल्ड करते आणि मशीनवरती शिवायला घेते. आता तशाच प्रकारे आता ती दुसरी गोधडी आहे. आता हे पाहू शकता बघा ही गोधडी कशी आहे. आणि हे फोल्ड हे शिलाई पहिलेच टिप मारून घेतले सिंगल साडीमध्ये करायचे, एकाच सिंगल साडीमध्ये त्यांना करायचे होते. आता साईडने 4 दगड विटा मारले आणि ह्याच्यामध्ये कसं होतं, त्या साडीला ब्लाऊज पीस होता म्हणून ते झालं सिंगल साडीमध्ये, नाहीतर ब्लाऊज पीस नसतं तर नसतं दुसरं जॉईन मारावं लागलं असतं. आता अशा प्रकारे त्याच्यावरती थोडं पाणी शिंपडून घेते आणि पूर्ण एक नंबर ही नवीन गोधडी होणार आहे, कारण ह्याच्यामध्ये पहिली रग घातलेली होती आणि त्या रगामध्ये असं मधला मधला भाग गेलेला होता आणि शिवायला खूप इझी गेलं त्याच्यामध्ये काय नाही. मग त्याच्यामध्ये मी काय केलं माहिती आहे का, आणि छोटे छोटे कपडे आहेत ना, आता हे बघा पाहू शकता, आणि त्याच्यामधले असे छोटे छोटे गेले, पूर्ण भाग गेलेला होता त्याच्यामधला. आणि त्याच्यामध्ये त्यांचे जे शिल्लक राहिलेले भाग होते ना कपडे साड्या, म्हणून तर मी मोठी पहिली शिवून घेतलेली आहे गोधडी. आता हे शिल्लक राहिलेले होते बघा त्या साईड, मग मधनं त्याच्यामध्ये टाकून घेते, होल वगैरे बुजून घेते अशा प्रकारे. कारण तुमच्याकडे पण अशा गोधड्या असतील ना शिवलेल्या, ते मशीनवरचे शिवलेले गोधडी होते पण त्याच्यावरती काहीच राहिलं नाही, तर शिलाई ते बिलकुल राहिली नव्हती. आता तुम्ही असं न टाकून देते ना, असे तुमची आठवण आजीने वगैरे शिवलेले अशी आठवण जपून जर ठेवायची असेल ना तर अशा प्रकारे थोडी वगैरे फाटलेली वगैरे असेल त्याच्यावरती भर घालून अशा प्रकारे तुम्ही गोधडीची तुमच्या आजीची आठवण अशी जपून ठेवू शकता, न टाकून देता. कारण पहिले आजी हातावरची आता कोणी गोधडे शिवतच नाही, किंचितच कोण शिवतं, शिवलं तरी शिवतात, नाही ते शिवत नाही मणक्याचा प्रॉब्लेम असल्यामुळं किंवा असा प्रॉब्लेम. आता प्रत्येकाला काही ना काही काही ना काही प्रॉब्लेम निघाला आणि आता कोणी शिवतच नाही, जास्त करून मशीनवरती शिवतात. आता अशा प्रकारे एक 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 करून जेवढ्या शिल्लक राहिलेल्या कपड्यांमध्ये ना त्यांचं मी पूर्ण अशी गोधडी करून घेणार आहे. आणि जे लास्ट होते ना आता त्यांचं मापात वगैरे सगळं होतं ना ते सर्व आम्ही ह्याच्यामध्ये टाकलेले आहेत. आणि त्यांच्या पहिले ऑलरेडी सगळ्या गोधड्या मी भरून घेतलेल्या आहेत. आता जे लास्ट होते ना ते त्याच्यावरती असं अशा प्रकारे हातरून घेत आहे. तुम्ही असं बिझनेस म्हणला ना बिझनेस पण करू शकता. असं पूर्ण प्लेन करून घेतलेलं आहे शेवट चार विटा मांडून आणि परत त्याच्यावरती मी टाके घालणार आहेत. असं पूर्ण प्लेन करून घ्यायचं, अजिबात चून वगैरे आजी आली नाही पाहिजे. आणि पूर्ण असे टाके टाकून घेते मोठ्या जाड सुईने. टाके घातल्याने काय होतं माहिती आहे, जवळजवळ टाके घालायचे आणि ज्या आतमध्ये आपण छोटे छोटे कपडे घातलेत ना ते अजिबात गोळा होत नाही, खालून बी होत नाही, वरून बी होत नाही. मला वाटतं तुमच्याकडे अशा गोधड्या किंवा ब्लँकेट वगैरे असे असतील ना तर अजिबात टाकून देऊ नका. अशा प्रकारे ना टाकावापासून टिकाव तुम्ही नक्की घालून घ्यायचे, उभे आडवे सर्व घालायचे. मी शक्यतो खालून वरून आडवा घालते, मधनं सर्व जे उभे उभे घालते. आता पाहू शकता, आता पहिले भरलेले तुम्हाला डायरेक्ट शिलाई शिवलेले व्हिडिओ दाखवते. बघा ह्या फुलाला मॅचिंग असं गोट मारलेलं आहे, बघा किती फिनिशिंग वगैरे एक नंबर झालेली आहे. आता हे पूर्ण शिवून झालेले आहे गोधडी, बघा पाहू शकता. जुन्यापासून नवीन बनवली, बघा किती मस्त झालेले बॉक्स वगैरे किती मस्त 2-2 इंचावरती झालेले. बघा आता ह्याला मॅचिंग असा मी गोट मारलेला आहे पिवळ्या कलरचा. बघा जुन्यापासून टाकावपासून टिकाऊ यालाच म्हणतात. बघा किती आपली मस्त गोधडी आज झालेली आहे, न टाकून देता. बघा किती मस्त फिनिशिंग वगैरे एक नंबर. कोणती गोधडी आवडली तुम्हाला लाईक करा, आता ही दुसरी गोधडी हे तर बघा पाहू शकता, याच्यामध्ये सुईसुद्धा घुसत नव्हती, तरी पण मी मशीनवरती शिवलेली आहे. बघा किती मस्त झालेली आहे. आणि ही सिंगल पट्टीची गोधडी आहे. बघा किती किती मस्त झालेली आहे, जुने टाकाऊपासून टिकाऊ. बघा किती मस्त गोधडी, एक नंबर आहे. तशाच प्रकारे आता ही तिसरी गोधडी आहे, साडीपासून ही शिवलेली, एकदम वॉशेबल आहे गोधडी ही. बघा म्हणजे कमी हलकी फुलकी त्यांना हवी होती, बेडशीटापासून साड्यांचा वापर करून. बघा आता ह्याला किती मस्त झालेली आपली ही. आणि ह्याला मी असा चॉकलेटी गोट मारलेला आहे. बघा किती ब्लॅक कलरचे. आणि ही उलटी साईड बघा, ही पण जुनी साडीची केलेली आहे आणि जुन्या साडीपासून बनवलेली आहे. याला पण चॉकलेटी कलरचा गोट मारले, आंबा कलरची साडी आहे. बघा याचा काही मी व्हिडिओ टाकला नाही भरताना. मला एका दिवसात 4 गोधड्या शिवायच्या होत्या. बघा किती मस्त आणि खूप लोड आलेला आहे, म्हणजे खूप म्हणजे खूप. कधी कधी मला स्वयंपाक बनवायला सुद्धा टाईम भेटत नाही, मला एवढा गोधड्यांचा लोड आलेला आहे. दीड पट्टीची साडी बघायचं आहे. आणि ही पण चौथी गोधडी आहे. हे मी आदल्या दिवशी शिवलेले, ते छोट्या छोट्या कपड्यांपासून वापर केलेला आहे. ह्याचा पण मी काही व्हिडिओ काढला नाही, हे पण बघा पाहू शकता. आणि पूर्ण खालून वरून बेडशीटांचा वापर केलेला आहे. त्यांना साड्या नको होत्या आणि चॉकलेटी कलरचा असा गोट मारलेला आहे. आणि ही डबल बेडची गोधडी आहे. बघा पाहू शकता किती मस्त फिनिशिंग वगैरे, चौकोन बॉक्स 2-2 इंचावरती. बघा किती मस्त झालेली आपली ही गोधडी, टाकाऊपासून टिकाऊ, जुन्या कपड्यांपासून वापर केलेला आहे. आता ही नुसती साड्यांची गोधडी आहे. बघा फिनिशिंग वगैरे एकच नंबर आहे, किती मस्त 2-2 इंचावरती. आणि एक बेडशीट आणि 5-6 साड्या, 5 का 4 साड्यांचा वापर केलेला आहे. बघा किती मस्त याची फिनिशिंग. कोणती गोधडी आवडली तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. आणि तुम्हाला जर अशा गोधड्या शिवायच्या असतील माझ्याकडे तर तुम्हाला घरी आणून द्यावं लागेल. आता ही त्याचीच उलटी साईज आहे. बघा किती मस्त आहे. ब्लॅक कलरचा त्याला गोट मारलेला असा उठाव दिसून असा म्हणून त्याने काय. माझे जर असे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. आता ही त्याची बेडशीटाची उलटी बाजू साईज आहे. बघा किती मस्त फिनिशिंग वगैरे किती मस्त झालेली आहे. आणि चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. माझ्या गोधड्यांचे व्हिडिओ असेच बघत राहा, पाहत राहा. आणि कोणती गोधडी आवडली ते नक्की लाईक करा. आणि तुम्हाला सोपी गोधडी भरण्याची सोपीतली सोपी पद्धत सांगितली आलेली आहे. बघा फिनिशिंग वगैरे किती एक नंबर. आणि हे चौक चौक हे पण हे बेडशीट होतं. चला बाय बाय.
तर तुम्हाला सोप्यातली सोपी पद्धत सांगितलेली आहे जुन्या गोधड्यांना कवर लावायची, कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. बघा आता ह्या गोधड्या मी शिवलेल्या तुम्हाला दाखवते, उभ्या आडव्या वगैरे. बघा असे तुम्हाला फोटो दाखवलेले. चला बाय बाय.